Hello Friends, नमस्कार. The tasty dish तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. लोणी काढणं म्हणजे तुम्हाला पण खूप पसाऱ्याचं आणि चिकट काम वाटत असेल, पण आज हे काम आपण खूप सोपं करू आणि खूप सोप्या पद्धतीने लोणी कसं काढायचं ते आज आपण पाहू. एवढी सोपी पद्धत याआधी तुम्ही कधी पाहिलेली पण नसेल, त्यामुळे तुम्ही हा video शेवटपर्यंत पहा. एका मोठ्या पातेल्यात एक दिवसाची साय काढून घेतलेली आहे. आता यामध्येच मी जी 7 दिवसाची साय एका भांड्यात जमवून ठेवलेली आहे फ्रीजमध्ये, ती काढून घेत आहे. या भांड्यात ही साय जमवताना पहिल्या दिवशीची साय भांड्यात घातल्यानंतर 1 चमचा दही यात टाकलं होतं मी आणि मग 6 दिवसांची साय यामध्ये जमवून घेतली होती. आता ही सगळी साय मी या पातेल्यात काढून घेत आहे. यामध्ये जर का तुम्ही साय जमवताना दही घातलेलं नसेल तरीही चालतं, नुसती साय जमवून घेतली तरीही चालते. सगळी साय आता या पातेल्यात काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. दही खूप आंबट घ्यायचं नाही, फ्रेश दही घेतलेलं आहे. 2 चमचे दही यामध्ये घालायचं. 2 मोठे चमचे दही यात घातलेलं आहे. दही घातल्यानंतर आता हे मिश्रण आपण सगळं मिक्स करून घेऊ. आपल्याला हे मिश्रण सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आपण जेव्हा साय जमवतो तेव्हा खूप दिवसांची साय जमवून ठेवायची नाही, 15-15 20-20 दिवस साय जमवायची नाही, नाहीतर यामुळे लोण्याला पण खूप वास येतो आणि तुपाला पण वास लागू शकतो आणि साईचा कलर पण बदलतो. साईचा कलर कधीकधी खूप जास्त दिवस साय ठेवल्यामुळे हिरवा पण होऊ शकतो आणि पिवळा पण होतो. त्यामुळे खूप जास्त दिवसांची साय जमवून ठेवायची नाही आणि साय जमवल्यानंतर भांडं फ्रीजमध्येच ठेवायचं. आता या पातेल्यावर झाकण ठेवून हे पातेलं फ्रीजच्या बाहेर रात्रभर ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी यावरचं झाकण काढलेलं आहे. तुम्ही जर का सकाळच्या वेळेस यामध्ये दही घातलेलं असेल तर संध्याकाळपर्यंत यावर झाकण ठेवून फ्रीजच्या बाहेर हे पातेलं ठेवायचं. आता यामध्ये पाणी बिलकुल न घालता चमचाने हे मिश्रण आपल्याला फेटून घ्यायचं आहे. 6 ते 7 मिनिटे आपल्याला हे मिश्रण याप्रमाणे फेटून घ्यायचं आहे. पहिल्यांदा फेटून घेताना हे मिश्रण आपल्याला चमचाला थोडंसं घट्ट लागतं, पण जसजसं हे मिश्रण स्मूथ होत जातं तसतसं चमचाला पण हलकं लागायला लागतं. फक्त आपल्याला हे मिश्रण फेटून घेताना यामध्ये पाणी बिलकुल घालायचं नाही आहे आणि हे मिश्रण रूम टेम्परेचरवरचंच असलं पाहिजे. फ्रीजमधलं थंडगार घ्यायचं नाही, नाहीतर फेटून घेतल्यानंतर यातलं लोणी वेगळं होत नाही. म्हणून फ्रीजच्या बाहेर आपल्याला हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे रात्रभर. आता इथे पहा तुम्ही, हे मिश्रण बऱ्याच प्रमाणात हलकं झालेलं आहे आणि चमचाला पण खूप हलकं लागत आहे. जसजसं या साईतल्या दह्यातलं ताक आणि लोणी वेगळं होऊ लागेल तसतसं हे मिश्रण या चमच्याला पण खूप हलकं लागेल. याप्रमाणे आपल्याला फेटत राहायचं आहे 6 ते 7 मिनिटे. तुम्ही जर का जास्त प्रमाणात साईचं दही घेतलेलं असेल तर तुम्हाला थोडा जास्त वेळ पण लागू शकतो, पण यातलं ताक आणि लोणी पूर्णपणे वेगळं होतं.
याआधी तुम्ही लोणी काढण्याच्या खूप पद्धती पाहिलेल्या असतील, पण या पद्धतीने लोणी काढण्याचा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असणार. खूप सोपी पद्धत आहे ही लोणी काढण्याची आणि यामुळे पसारा बिलकुल होत नाही आणि भांडी पण बिलकुल चिकट होत नाहीत. तुम्ही याप्रमाणे लोणी एकदा काढून पहा आणि मग मला कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता यातलं ताक आणि लोणी वेगळं होऊ लागलेलं आहे. याआधी तुम्ही लोणी कोणत्या प्रकारे काढत होता हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. आता यातलं ताक आणि लोणी असं वेगळं झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. यामध्ये पाणी घालताना गरम किंवा कोमट पाणी घालायचं नाही आहे, रूम टेम्परेचरवरचं पाणी यामध्ये घालायचं आहे किंवा थोडं थंड पाणी यात घातलं तरीही चालतं. आता असं ताक वेगळं झाल्यानंतर आणि लोणी वेगळं झाल्यानंतर यामध्ये आपण पाणी घालू. पाणी घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला परत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि या लोण्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. याला हात लावायची पण गरज नाही, चमच्यानेच याचा गोळा तयार होतो. इथे पहा तुम्ही, आपण जसजसं हे मिश्रण मिक्स करून घेतो तसतसं याचा गोळा तयार होऊ लागतो. असा लोण्याचा गोळा तयार झाल्यानंतर आता यामधलं जे ताक आहे ते आपण एका पातेल्यात काढून घेऊ. इथे पहा तुम्ही, लोण्याचा असा गोळा तयार झालेला आहे. सगळं लोणी आपण एका साईडला करून घेऊ चमच्याने. हे ताक पण खूप हेल्दी असतं. हे ताक तुम्ही नुसतं पण पिऊ शकता किंवा मसाला ताक पण करून घेऊ शकता किंवा याची कढी पण छान लागते. मी हे ताक गाळून न घेताच पातेल्यात काढून घेत आहे. तुम्हाला जर का गाळून घ्यायचं असेल तर तुम्ही गाळून पण घेऊ शकता. पातेल्यात ताक काढून घेतल्यानंतर आता हे जे लोणी आहे यामध्ये परत पाणी टाकायचं. परत थोडं पाणी यामध्ये टाकून आपण हे मिश्रण मिक्स करून घेऊ. हे लोणी आपल्याला आता या पाण्यात धुवून घ्यायचं आहे. जास्त दिवसाची साय घेतलेली असेल तर 2 वेळेस यामध्ये पाणी टाकून हे लोणी धुवून घ्यायचं. असं लोणी धुवून घेतल्यानंतर आता हे जे पाणी आहे ते आपण ज्या पातेल्यात ताक काढून घेतली आहे त्यामध्येच काढून घेऊ. सगळं पाणी आपल्याला या भांड्यातच काढून घ्यायचं आहे. इथे पहा तुम्ही, लोण्याचा कसा गोळा तयार झालेला आहे आणि किती सोप्या पद्धतीने आपण हे लोणी काढून घेतलेलं आहे. तुमच्या समोरच हे लोणी काढून घेतलेलं आहे. मी व्हिडिओ स्किप केलेला नाही आहे, पण व्हिडिओ मी थोडा फास्ट केलेला आहे. आता हे पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे, याचं तूप कडवून घेऊ आपण. तूप कडवून घेताना हे लोणी असं विरघळल्यानंतर आपल्याला हे मिश्रण सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे हे तूप खूप लवकर कडतं आणि पातेलं जास्त खराब होत नाही.
आणि तूप पण जास्त प्रमाणात निघतं. मग गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि याप्रमाणे हे मिश्रण सारखं हलवत राहायचं, म्हणजे यातलं तूप वेगळं होतं आणि याची जी बेरी आहे तुपाची ती पण वेगळी होते. याप्रमाणे हलवत राहिल्यामुळे लवकर निघतं तूप यातलं खूप. फक्त 5 मिनिटात यातलं तूप वेगळं होऊ लागतं. इथे पाहू शकता तुम्ही. याप्रमाणे आपण तूप तयार करून घेतलं तर हे तूप खूप रवाळ आणि खूप खमंग तयार होतं आणि तुपाला वास पण लागत नाही बिलकुल. आता इथे पहा तुम्ही, यातलं तूप असं वेगळं झालेलं आहे. आता हे तूप आपण गाळून घेऊ. गाळून घेतल्यानंतर ही जी बेरी आहे यातलं पण तूप आपण चमच्याने दाबून असं काढून घेऊ. आणि हे जे गाळणीवरचं मिश्रण आहे ते आपल्याला परत पातेल्यात टाकायचं आहे. यामध्ये आता पाणी टाकायचं. एक वाटी पाणी टाकलेलं आहे. हे पातेलं परत गॅसवर ठेवायचं आणि हे पाणी उकळून घ्यायचं आहे. उकळून घेतानाच पातेल्याला जे साईडला लागलेलं आहे मिश्रण ते सगळं काढून घ्यायचं आणि खाली पातेल्याला लागलेलं असेल मिश्रण ते पण काढून घ्यायचं. यामुळे पातेलं खूप लवकर स्वच्छ होतं आणि पातेलं धुण्यासाठी बिलकुल जड जात नाही. आता हे पाणी आपण गाळून घेऊ. हे पाणी गाळून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते मी हे पातेलं किती स्वच्छ झालेलं आहे. हे पहा किती स्वच्छ झालेलं आहे पातेलं. आता हे पातेलं धुण्यासाठी बिलकुल जड जाणार नाही. ही वाटी फ्रीजमध्ये ठेवून यावर आलेलं तूप तुम्ही चमच्याने काढून घेऊ शकता, पण हे तूप सगळ्या तुपात मिक्स करायचं नाही, कारण यामध्ये पाण्याचा अंश असतो आणि राहिलेलं पाणी आपण कणिक मळताना किंवा वरण भात करताना पण वापरू शकतो. तूप थोडं थंड झाल्यानंतर एका बरणीत काढून घ्यायचं. फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.